Hello everyone, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. काल रात्रीपासून इतका मुसळधार पाऊस सुरू आहे आमच्या एरियामध्ये. I think पूर्ण पुण्यातच खूप जास्ती मुसळधार पाऊस सुरू आहे. आणि तुम्ही बघू शकता आमच्या इथे एवढं पाणी साठलं आहे ना इकडे की भयंकर. आणि त्याचबरोबर काल होतं संडे आणि संडेच्या दिवशी आम्ही रुपाली आणि तुषारला जेवायला बोलावलं होतं दुपारचं. पण ते जेवायला तर आले, पण त्यानंतर 4 ते 5 वाजतापासून जो कंटिन्यू पाऊस सुरू झाला आहे तो अजूनही पाऊस सुरूच आहे. म्हणजे मध्ये थोडा थांबायचा, थोडा जायचा, परत यायचा. काल मलासुद्धा भाजी आणायला जायचं होतं, पण ते काही शक्य नाही झालं, कारण एवढा पाऊस होता कालपासून कंटिन्यू पाऊस आहे इथे. आणि खरं तर चांगलंही वाटत आहे, पण त्याचबरोबर मॉर्निंगचं भरपूर लोकांचे काही बाहेरचे रुटीन असतात आणि त्यांना हे बघा इथे एवढं पाणी साठलं आहे ना, लिटरली स्विमिंग पूल दिसतंय ते. आणि आज इथलं कन्स्ट्रक्शनचं I think कामही बंद आहे, नाहीतर रोज असतं. आता बघा इथे लोकांना जाण्या येण्याची खरंच खूप प्रॉब्लेम झाली आहे, कारण इतका पाऊस आहे की सगळे म्हणजे असं रेनकोट घालून तर चाललेच आहे, त्यातल्या त्यात या पाणीसुद्धा त्यांना क्रॉस करून पुढे जावं लागत आहे. बघा काही लोकांची तर इथे काल रात्री गाड्यासुद्धा बंद झाल्या होत्या. एवढा मुसळधार पाऊस आहे ना, I don't know कधी म्हणजे थांबणार आहे तो पाऊस. कालपासनं कंटिन्यू पाऊस सुरू आहे, कंटिन्यू. चला असो, आता आपण मस्त चहा बनवून एन्जॉय करूया या वेदरमध्ये, कारण हा वेदर आहे आणि चहा नाही पिला तर कायच पिला. चहा उकडला इथे, आजीने पण चहा घेतलाय. मा कुठे गेली ग तू? चहा एन्जॉय करते ती, मी पण आता माझा चहा एन्जॉय करते. लाईट बंद करू. कसा वाटत आहे वातावरण आजचा? नदी झाली आहे बाहेर.
मस्त.
स्विमिंग पूल करायला जायचं का?
हा?
स्विमिंग पूल करायला?
माझं बाळ उठलंय झोपून आणि आता त्याला थोडीशी पॅम्परिंग लागणार आहे. होतं असं ना की आम्ही अवीला रात्री डायपर घालतो आणि जेव्हा आम्ही त्याला डायपर घालतो आणि सकाळी जेव्हा ते रिमूव्ह करतो तेव्हा आम्ही त्याला 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास वगैरे थोडंसं ओपनच ठेवतो, नाही का? सॉफ्ट होऊन जाते आपली ती स्किन. तर I feel की थोडीशी त्याला हवा लागू द्यायची वगैरे, म्हणून अर्धा तास आम्ही त्याला तसंच ठेवतो. Good morning Avayu baby, say good morning. आम्हाला अजून गुड मॉर्निंग नाही म्हणतायत, पण आम्ही खूप बडबड करायला लागलो आहे आणि छोट्या छोट्या गोष्टींसाठी पतो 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 असं वगैरे बोलायला लागलो आहे. आणि लवकरच अवयू आता छान छान बोलणार पण आहे. काय रे अवयू? अवयू, good morning Avayu, good morning. खूप आवडतं त्याला. आई बोलते तर मी अशी अशी वाकून बघतो आम्ही. अवयू बघ बघ बघ, आजी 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 आजी. आम्हाला आजी नाही म्हणतात, आम्हाला जिया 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 म्हणता येतं. काय रे अवयू बाबा. चला तर मी आता नाश्त्याची तयारी करते. आज नाश्त्याला करणार आहे चणे पोहे, म्हणजे ग्रेव्हीवाले चणे आणि त्याच्यासाठी पोहे खायला. आणि तुषार आणि रुपाली पण आहे, तर त्यांच्यासाठी पण करेल. ॲक्च्युली ते मॉर्निंगला निघणार होते, पण पाऊस एवढा आहे की ते सुद्धा निघू शकत नाही आहे. आणि तुषारचं मॉर्निंग शिफ्ट असतो, त्याच्यामुळे तो आता ऑफिस करतो आहे, म्हणून मी प्रत्येक गोष्टी इथे येऊन बोलते आहे. चला तर नाश्ता करते आणि त्यानंतर तुमच्याशी भेटते. माझे चणे आहे रेडी आहे, थोडं पाणी घालायचं आहे अजूनही, ते पाणी इथे तापायला ठेवलं आहे. गरमागरम पोहे केले आहे मी. मला त्रास, कारण याला हवाय बिस्किट आणि मार खाशेन नो बेते. I will pity you today. काय आऊ नाही, चलो तिकडे. नो भीती, छी भीती, छी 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 भीती भीती भीती. मावशी भीती देते बघ, तिच्याकडे भीती आहे अव्य, माझ्याकडे नाही भीती.
माझ्याकडे भीती आहे, मी खाते, मी काकांना देते.
ये लवकर मावशी मावशी, जा जा भीती देते, जा जा लवकर जा जा, भीती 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 जा, भीती दे का मावशी मला भीती.
घे ना, उल्लू नाही बनवत आहे याच्यात आहे खूप सारे चार पाच. और सबको चने ऊपर से देना है या कैसे देना है?
हाँ, प्रीतम को चने ज़्यादा देना, उसको रसा कम लगता है. आमचे चने is ready and poha is also ready and she is serving. अच्छे से डाल रे बाबा.
ये वाला आजी का है क्या?
हाँ, थोड़ा सा ही दे उसको, लगेगा तो और देंगे. चलो.
तुम्हाला डायरेक्ट आता इव्हिनिंगला भेटत आहे. मी चालली आहे वॉक करायला. थोडंसं असं अनइझिनेस होत होतं, मी म्हटलं चला वॉक करून येते, थोडं बरं वाटेल. ॲक्च्युली कालपासनं ना कंटिन्यू पाऊस सुरू आहे, त्यामुळे पण ते असतं ना की वेदर चेंज झालं की थोडे मूड स्विंग्स पण होतात, तशातलंच काहीतरी मला होते आहे. म्हणून मी म्हटलं थोडं वॉक करते, so you know feel very well might be. So let's check की बरं वाटतं की नाही. आणि थोड्याने मला दळण पण आणायला जायचं आहे. प्रीतम काल ठेवून आलं आहे, पण त्याने काही घेऊन नाही आला अजून, तर मला ते पण घेऊन यायचं आहे. तुम्ही माझ्याशी असेच कनेक्टेड राहा, आपण दळण पण घेऊन येऊ, वॉक पण करू आणि आणखी पण गोष्टी गप्पा करू. सो आत्ता जस्ट I think लिफ्टचं फ्लोअर आहे ना ते क्लीन केलं आहे त्यांनी, त्यामुळे थोडंसं असं अजूनही ओलंच आहे. थोडंसं आता वेदर बेटर झालं आहे, म्हणजे कालपेक्षा. काल कंटिन्यू पाऊस होता आणि त्यामुळे अजूनही फ्लोअर खालचं जे आहे ते ओलंच आहे. पण असो, थोडं वॉक करणं पण गरजेचं आहे, कारण मूड स्विंग्स होत आहे. मूड स्विंग्स म्हणजे थोडं चिडचिड व्हायला लागलं होतं, म्हणून म्हटलं की एक दोन वॉक घेते, म्हणजे 2-3 राऊंड वॉक करते, थोडं बरं वाटेल. तसं तर आता वेदर भरपूर असं क्लिअर झालं आहे, पण तरीसुद्धा काही सांगता येत नाही. पावसाचं वेदर आहेच, तर पाऊस परत येऊ शकतो. बघू शकता ढगं कसे असे जमलेत सगळे, म्हणजे कधीही पाऊस येऊ शकतो. थोडं उघाड झालं आहे, पण बघूया. काय झालं? हे टीव्ही येत आहे ना प्रीतम. काय झालं अव्यू? आता कसं निघणार, कसं निघणार? अरे बापले, असे निघता नव्हतं येत, असे होय. मी आता बनवते आहे बेसन आणि आज रात्री बेसन भातचाच प्लॅन आहे, पण असं काहीतरी चटपटा खायचं मन आहे, त्यासाठी म्हणून सँडविच मागवलं आहे. हे पनीर सँडविच मागवलं आहे. किती पैसे बोलली ती? ओके. दिसत तर छान आहे, स्टफिंग पण भरपूर आहे यात. चला पहिले प्रीतमला टेस्ट करवूया, मग आपणही खाऊया. ये अवयू, घे प्रीतम, टेस्ट करून बघ. कसं आहे? कसं आहे?
पनीर सारखा.
सांग ना, छान आहे? छान आहे. चला तर त्यानंतर अव्यूची फार चिडचिड होत होती, कारण त्याला झोप येत होती आणि त्याला थोडं फीड हवं होतं. त्याचबरोबर मला त्याला आधी थोडं जेवणसुद्धा भरवायचं होतं, म्हणून मी माझा हा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया लवकरच नवीन व्लॉग, तेव्हापर्यंत बाय.